तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आज आता बरीचशी गँग असा पाठीमागे बघू शकतास. हे बघा, दुर्वेश, सुमित, सिद्धी, अनन्या, ऋतुजा, खूप सारी गँग गेली या फोंड्यावरना, नादावरना. आज चिकनचो बेत पण हा. तर आम्ही जातो वाईट परसवात, पाऊस नाही हा. तर म्हटलं वाईट Ratambe झाडावर मॉपच धरले, ते म्हटलं काढूया. सुजित पण येता. पाऊस थोडंसं गेलो हा. अगदीच झाडावरती कुसान जाण्यापेक्षा म्हटलं काढून काय जमली तर कोकमा बिकमा बनवता येतील. आज पाऊस नाही आत म्हणून म्हटलं प्लॅन बनवूया. चला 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 लवकर, माणसं इली आहेत म्हणून म्हटलं माणसांका कामाक लावूया. हे आमचा असा परसव. परसवात एक नंबर झाडा काय काय तुटलेली, एकदा वादळ झालेला, त्याच्यामुळे हय एक ह्याचा झाडा तर कढीपत्त्याचं झाड होता तुटला. हे बघा, तुटला तरी जिवंत राहिला. अजून कढीपत्तो होय तसं धरलो हा कढीपत्तो आहे. आणि ही पेरवण हा, पेरवण पण पडलेली, पेरवणीक पण पेरू नाही इलत, पण झाड जिवंत असा. आणि हकडे असा ती आपली रतांबीन दोन हत, ह्याच्यावर काय नाही हा. सगळे बघा, पाऊस पडलो हा, किडेलेले असतील तर बघा. म्हणजे बघा किती धरली आहे बघा रतांबीन, एकदम भारी, एक नंबर असे Ratambe आहेत. कलाम हा रतांब्याचा. रतांबो एक फोडून खाऊन दाखवतोय. खायचं नाही हा एकान पण. हे बघा, एकदम भारी असे Ratambe असत, खाऊक भारीच लागतं.
अरे
म्हणजे एक नंबर टेस्ट असा, आंबट आणि गोड. कसलो रतांबो हा बघा, भारी. म्हणून आम्ही गावात येत राहता, ह्या सगळा खाऊक भेटता.
पेरू पण बरो हा.
इकडे फोंड्याचा ताई पण इला, मयुरी ताई पण इला नादासून. हे बघा, सगळे खाऊक सुटले आहेत पहिले. हे का बघा कसं लागता,
मस्त आंबट गोड.
आंबट आणि गोड.
हम्म.
बाकी आता कडे वर घे.
कॉलेजला जाऊचा.
काय नाही रे. चला कामगार संघटना यावा, कामगार यावा.
भावाचा हॅपी बर्थडे झालेला असा. पुरा नाव.
भारी. चला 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 चला, हॅलो हॅलो हॅलो.
भावा बघा आका आधी.
मॉस्के फिरतात. काय नाही चावली तर सांग आमका. अरे वा, बाय डोक्यावर पडलो. जवळजवळ 5 ते 10 मिनिटात सगळी रतांब्याचं झाड सगळा खाली केले. मेन माणूस ह्यो, ह्यांना जास्त तर खाली केल्यान सगळं. बघा एवढे Ratambe भेटले, असले भारी आहेत बघा. हे बघा एक नंबर. असे बघून तुमका खाईनसारखे वाटत असतील, त्यासाठी कोकणात येवचा लागत तुमका खाऊसाठी. हे बघा, एक नंबर असं रतांबो हा, एकदम भारी Ratambe होते. आता ह्यांका जाऊन सोलतला, पण आधी जेवतला. मस्त आज चिकनचो बेत केलेला. बरं गोळा त्यांनाच केला ना, जास्त ते काढल्यान पण त्यांनाच आणि गोळा पण केल्यान. कामाचो हा पोरगो बिचारो.
होय ना रे? तर चला आता हे Ratambe जाऊया घेऊन घराकडे. उचला गो उचला, चला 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 जाऊया. चिकन खावचा ना भारी. हा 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 हा, भारी ऐकत नाही बाबा ऋतुजा आमचा दणकटा. गोकडे बघ गो, हकडे दाखव. चल आता. चला मंडळी, आता झाले आहेत आमचे Ratambe काढून मस्तपैकी. आता आधी जाऊन जेवताला, सगळी मंडळी चालली आता जेव मस्त. तायग्यानी काय गेला
काय गेली तकडेच गेली ना परसवात.
मनी काय माहिती झाला शिजला.
परसवात गेली तर.
तर मंडळी Ratambe तर काढून झाले आहेत आणि मम्मीन मस्तपैकी चिकन फोडणे घातले ना. रेसिपी वाय दाखवूक गावली नाही, Ratambe काढीत रावला त्याच्यामुळे फोडणी वगैरे देऊन झाली. आज स्पेशल एकदम भारी, मम्मी भारी बनवता जेवण बघा.
काय सांग.
तर मंडळी तकडे सुके आणि अकडे वला म्हणजे रसो भंगो केला ना, एक नंबर वास तर भारी येता, खाऊक तर अजून मजा येतली. थोड्या वेळात आम्ही जेवता तेव्हा येऊ जेवक. तर मंडळी फायनली आता बघा आपले Ratambe होते ते सोलून झाले, एवढी कोकमा झाली आहे. आणि हे त्यांचे बिये, ह्याचो आगूळ बनता बघा आणि ह्याची कोकमा बनतात. तर साधारण हेंका ना 4 दिवस आपल्या ही कोकमा सुकूची लागतात. जर ऊन असलं तर मस्त ही पप्पा सुकवतले आणि हिचं आगूळ भेटवलं, हेंका पण असं ठेवूचा लागतं. आणि त्याच्यानंतर ही जी कोकमा असत नाही त्याचा रस्सा ही जी सुकली ना की ह्या रसातून थोडे दिवस काढून 3-4 वेळा काढून परत सुकवायची, तर आपल्या मस्तपैकी ब्लॅक कलरची ओरिजिनल कोकणातली कोकमा भेटतली. तर मंडळीनो आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी आपण Ratambe वगैरे काढले आणि खूप मजा मस्ती आली, सर्व मंडळी आलेली, चिकन खाल्ला. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सोयीन राहा आणि.